नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आज आहे कर. तर कर स्पेशल मटण बनवलेलं आहे मी खानदेशी पद्धतीचं, अगदी झणझणीत आणि सोप्या पद्धतीचं आहे, पण ह्या रश्श्याला खूप छान चव येते, तर नक्की बनवून बघा. तर चला मग वेळ न घालवता झटपट बघूया रेसिपी. तर इथे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ धुवून घेतलं, पाणी निथळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून आलं लसूण मी टाकत आहे पेस्ट किंवा कुटलेलं, तर मी इथं कुटलेलं टाकत आहे. त्यानंतर पाव चमचा भरून हळद, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्स करून एक 10-15 मिनटं मॅरिनेट करून घ्यायचं. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवायचं. एक पळी तेल टाकलं, एक तेजपान, 2 हिरवी वेलची, 4 लवंग, 5-6 मिरी आणि थोडासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आणि एक लांबसर उभा कापलेला कांदा टाकून एखाद मिनटं परतायचा. आणि हा परतून झाला की यामध्ये आपल्याला मटण टाकून घ्यायचं आहे आणि मटण मस्त असं 2-3 मिनटं परतायचं आहे आपल्याला. तर मटण परतल्यामुळे छान याला पाणी सुटतं अंगाचं आणि त्याच्यामुळे मटणाची चव छान वाढते. आणि मी आता साईडला 2 ग्लास गरम पाणी करून ठेवलेलं आहे. या मटणामध्ये मी 1.5 ते 2 ग्लास पाणी घालून घेणार आहे किंवा मटण बुडेपर्यंत. आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. छान उकळी आली की झाकण लावून आपल्याला मध्यम आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण मसाला करूया. तर इथे मी लोखंडी तव्यावर 1 चमचा भरून चणा डाळ घेतलेली आहे आणि ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. चणा डाळ भाजून झाली की इथे 1 ते 1.5 चमचा मोठा धणे घ्यायचे, अर्धा चमचा बडीशोप, अर्धा चमचा खसखस आणि अर्धा चमचा जिरं. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे हलका सोनेरी रंग येईपर्यंत. तर मस्त असा खमंग सुगंध येतो आणि खसखस डाळमुळे याला भाजीला घट्टपणा येतो, चव पण छान येते आणि अख्खे धणे वापरल्यामुळे छान असा फ्लेवर उतरतो भाजीमध्ये. त्यानंतर मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, तेही भाजून घ्यायचं. तर मस्त असा सोनेरी रंगावर मी हा खोबरं भाजून घेत आहे. तर सुकं पाव वाटी खोबरं होतं, त्याचे काप करून भाजून घेतले. इथे तुम्ही किस पण भाजू शकतात. त्यानंतर त्याच तव्यावर मी थोडंसं तेल टाकलं आणि 2 मध्यम कांदे उभे लांब कापून घेतले आणि तेही आपल्याला मस्त असा सोनेरी रंगावर भाजायचा आहे. जर तुम्हाला काळ्या रंगाची भाजी हवी असेल तर थोडा जास्त काळा करावा कांदा. तर इथे मी मस्त कांदा भाजून घेतला. आता हे सगळं थंड करून घ्यायचं भाजलेल्या वस्तू. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. तर इथे मी घेतले आहे 10-15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर. त्यानंतर भाजलेला कांदा आणि आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकणार आहोत. तर 1.5 ते 2 चमचा टाकायची. 2 चमचे भरून काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला वापरू शकतात. त्यानंतर पाव चमचा हळद टाकणार आहे. यामध्ये तुम्ही काश्मीरी लाल मिरची पण टाकू शकतात, त्यांना रंग अजून छान येतो. थोडंसं पाणी टाकलं मी यामध्ये आणि छान असं मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. पाट्यावर पण वाटू शकता, पाट्यावर वाटलेला अजून छान मसाला तयार होतो. तर इथे आपलं हे वाटण मिक्सरमधून करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवली, 5 पळी तेल टाकलं आणि हा मसाला यामध्ये मी टाकून घेतला वाटण. आणि मस्त आता खालीवर करत मिक्स करत हा परतत जायचा आहे आपल्याला, छान असं तेल सुटेपर्यंत. इकडे आपला मसाला परतला जात आहे, तोपर्यंत आता आपण मटण बघूया शिजलं आहे का. तर कुकर थंड झाला आहे, आपण आता झाकण उघडून चेक करूया. मटण छान शिजलेलं आहे. हे सूप तुम्ही प्यायलाही घेऊ शकतात. आता इथे मसाला आपला परतला जात आहे बघा मस्त. अजून तेल सुटेपर्यंत आपण परतूया. छान असा रंग येतो, जितका आपण मसाला परतू तितकं त्याला चव येते आणि छान असं तेल सुटतं. मसाल्याला छान तेल सुटत आहे, मस्त परतून झालेलं आहे. मी आता थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेते आणि ते पाणी आपल्याला मसाल्यात टाकून पुन्हा एक 5-7 मिनटं तेल सुटेपर्यंत लो फ्लेमवर परतायचं आहे, म्हणजे तेल छान सुटतं याला. बघा तेल सुटत आहे मस्त. कंटिन्यू खालीवर करून मसाला परतत राहायचं आहे. आता छान तेल सुटल्यानंतर यामध्ये शिजलेलं मटण टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला सुक्कं करायचं असेल तर फक्त मटणाचे पीस टाकून मिक्स करू शकतात. इथे आपण रस्सा बनवतो आहे मस्त. तर सगळं मटण टाकून घेतलं, मस्त मिक्स करून घेतलं. यामध्ये तुम्ही घट्ट पातळ हवं असेल त्याप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकतात. आता आपण शिजताना मीठ टाकलं होतं, त्या बेताने आता आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि अगदी लो फ्लेमवर ही भाजी मी मस्त 7-8 मिनटं 10 मिनटं अशी उकळून घ्यायची आहे. मस्त छान तेलाचा तवंग येतो आणि सगळे मसाले छान एकजीव होतात मटणामध्ये आणि रस्स्याला खूप छान चव येते. बघा मस्त रंग आलेला आहे. आपली इथे ही मटणाची भाजी किंवा रस्सा तयार आहे, अगदी झणझणीत तयार झालेला आहे. तुम्ही भाकरी, चपाती, पोळीसोबत खाऊ शकता. नागलीची भाकरीसोबत पण छान लागतो हा रस्सा. गरमागरम आपला हा मटण रस्सा तयार आहे खानदेशी पद्धतीचा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते कमेंट करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. आवडल्यास कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच घरगुती साध्या सोप्या झटपट होणाऱ्या रेसिपी. तोपर्यंत बाय बाय.